नमस्कार. दिनांक बावीस जानेवारी रोजी ayodhyeत आपल्या सर्वांचं स्वप्न साकार होतं आहे आणि ते म्हणजे राम मंदिराचं. हे राम मंदिर होण्यामागची प्रेरणा ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि त्यांच्याच पुढाकारानं आपलं हे स्वप्न साकार होते राम भक्तांचं, याबद्दल मला देखील मनस्वी आनंद आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या रत्नागिरीमध्ये संध्याकाळी चार वाजता राम मंदिरापासून मारुती मंदिरपर्यंत आणि स्टेडियमपर्यंत अशी मोठी शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये हजारो राम भक्तांनी सामील व्हावं, मी या निवेदनाद्वारे ही विनंती करतो. या शोभायात्रेमध्ये तरुणाईने देखील यावं, कारण राम मंदिर व्हावं ही तरुणाईची देखील अपेक्षा होती आणि म्हणून ही शोभायात्रा महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शोभायात्रा निघावी ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. स्टेडियमवर पोचल्यानंतर आपण महाआरती देखील करणार आहोत, फटाक्याची आतिषबाजी देखील करणार आहोत, याच्यामध्ये देखील सगळ्यांनी सामील व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, सकाळी अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत हा राम मंदिराचा राम मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा हा आपण लाईव्ह दाखवतोय जयेश मंगल कार्यालयामध्ये. यामध्ये देखील हजारो राम भक्तांनी सामील व्हावं एवढी या निवेदनाद्वारे मी विनंती करतो. हा दिवस सण म्हणून गुढी उभारून आपण साजरा करावा ही देखील माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.